नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आजच्या व्हिडिओत माघ पौर्णिमेचे महत्त्व, कथा व पूजाविधी समजून घेणार आहोत. पंचांगानुसार माघ पौर्णिमा हा सण दरवर्षी माघ पौर्णिमेच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. माघ पौर्णिमा व्यतिरिक्त याला माघी पौर्णिमा असेही म्हणतात. माघ पौर्णिमेला सर्वार्थ सिद्धी योगासह अनेक महान योग तयार होत आहेत, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अजून वाढले आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी देवी देवता पृथ्वीवर येतात आणि पवित्र नद्यामध्ये स्नान करतात. माघी पौर्णिमेला सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. नदीला जाणे शक्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करू शकता. नदीला देवी मानण्याची पद्धत आपल्याकडे आहे, त्यामुळे तिचे नमन करावे. तिला धूपदीप नैवेद्य अर्पण करावा, सूर्याला अर्घ द्यावे. त्यानंतर विष्णू लक्ष्मीची पूजा करावी. दुपारी अन्नदान करावे. या दिवशी काळे तीळ दान केल्यामुळे विष्णू देवाची कृपादृष्टी आपल्यावर होत असते. माघ महिन्यातील पौर्णिमेला केलेल्या दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी वस्त्र, तीळ, अन्न, गूळ, पैसे, पांघरून, गाय इत्यादी दान केल्याने सुख समृद्धी मिळत असते. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान करून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व समस्या दूर होतात. घरातील सर्व अडचणी दूर होऊन लक्ष्मी नारायणाचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. यासोबतच या तिथीला पितरांना अर्पण करून श्राद्धही केले जाते. या दिवशी केलेल्या स्नानाचे सर्व पाप आणि क्रोध नष्ट होतात. या दिवशी नदीमध्ये किंवा गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामधील पाप, क्रोध आणि रोग दूर होतात. तर मंडळी, माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे सत्यनारायणचे व्रत अवश्य केले पाहिजे. या दिवशी सत्यनारायणची पूजा घरामध्ये केल्यामुळे घरातील सर्व दोष नष्ट होतात व आपल्यावर विष्णू भगवान व माता लक्ष्मीची कृपा अवश्य राहते. माघ पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये सत्यनारायण पूजा करणे अतिशय फलदायी मानले आहे. आपण माघ पौर्णिमेची कथा ऐकणार आहोत. स्कंद पुराणातील रेवाखंडात माघ पौर्णिमेचे महत्त्व सांगणारी एक कथा आढळते. हीच कथा मी आपणास सांगत आहे. नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या एका गावात शुभव्रत नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. त्यांना वेदाचे ज्ञान उत्तम होते, मात्र पूजाविधी करण्यास तो कंटाळा करायचा. त्याचे मन पूजाविधीत कधीही रमत नसायचे. पैसा कमावण्यात तो नेहमी व्यस्त असत. मात्र वृद्धापावस्थेत पूजाविधी कर्म केले पाहिजे असे त्यांना वाटू लागले. आयुष्यात काहीतरी पुण्य मिळावे यासाठी तो नियमितपणे पूजा करू लागला.
माघ पौर्णिमेपासून तो व्रताला सुरुवात केला आणि जप सुरू केला. सलग 9 दिवस श्लोक म्हणून जप करून नर्मदा नदीमध्ये स्नान केले. त्यानंतर 10व्या दिवशी त्याने आपल्या देहाचा त्याग केला. पैसे कमवण्याच्या नादात अनेक लोकांच्या भावना त्यांनी दुखावल्या होत्या. त्याच्या वागणुकीचा त्रास अनेकांना झाला होता. मात्र माघ महिन्यातील 9 दिवस नर्मदा नदीत स्नान केल्यामुळे त्या पापाचा नाश झाला आणि त्याला मुक्ती मिळाली. अशी माघ पौर्णिमेची कथा आहे. शास्त्रानुसार पौर्णिमा आणि अमावस्या यांना विशेष महत्त्व आहे. एका वर्षात 12 पौर्णिमेच्या तिथी येतात. यापैकी माघ पौर्णिमा ही दिनदर्शिकेनुसार अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. माघ पौर्णिमा 2024 असे मानले जाते की या माघ पौर्णिमा दिवशी म्हणजे या माघी पौर्णिमेच्या दिवशी जर कोणी धर्मकार्यात लक्ष केंद्रित केले तर त्याचे मोठे पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. या दिवशी मनोभावे श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी नारायणाची विशेष कृपा आपल्यावर होत असते. माघ पौर्णिमा 2024 हिंदू पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 3:36 प्रारंभ होईल. पौर्णिमा तिथी दुसऱ्या दिवशी 24 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:34 वाजता संपेल. त्यामुळे माघ पौर्णिमा 23 ऐवजी 24 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. माघ पौर्णिमा शुभमुहूर्त. माघ पौर्णिमा स्नान आणि दानासाठी विशेष मुहूर्त 5:11 ते सायंकाळी 6:02 समाप्त होईल. अभिजित मुहूर्त 12:12 सुरुवात होईल व 12:57 संपेल. 6:12 चंद्र उदय सुरू होईल. माघ पौर्णिमेला काय करावे? माघ पौर्णिमेला दुपारी ब्राह्मण किंवा गरिबांना दान द्यावे किंवा भोजन घालावे. या दिवशी सकाळी लवकर उठून काळ्या तिळाचे दान केल्यामुळे शुभफळ आपणास मिळत असते. या दिवशी अनेक लोक स्नान करतात, दान करतात, यज्ञ करतात. तर आपण यापैकी एक जरी उपाय केलात तर लक्ष्मी नारायणाची आपल्यावर कृपादृष्टी होते.